बिग बॉसच्या घरात वाद, राजकारण हे नेहमीच पाहायला मिळतं, पण एक मनाला जपणारं आणि माणुसकीचं नातं आज पाहायला मिळालंय. ते तुम्ही नोटीस केलंय का? चला तर बघूयात. रोशन आणि छोटा डॉन एकमेकांसोबत संवाद साधत असतात. त्या दोघांनाही आपल्या गावाकडची आठवण येत असते. त्यातच रोशन असं म्हणतो, आपण मोकळ्या वातावरणात राहिलेली माणसं, ह्या चार भिंतींमध्ये आपलं काय काम? त्याचबरोबर असं म्हणतायत की गावी भिंती नव्हत्या पण तिथे माणुसकी होती. त्यावर छोटा डॉन असा सल्ला देतोय की इथे आपल्याला कॅप्टन व्हायचं असेल तर सगळ्यांना आईसारखं सोबत घेऊन चालावं लागेल. या दोन गप्पांमध्ये माणुसकीच होती, त्याबरोबर एक इशाराही होता. तो म्हणजेच इथे लवकर कोणावर विश्वास ठेवू नको, इथे माणसं पायावर पाय देऊन पुढे निघून जातात. या सर्व गप्पा गोष्टींमध्ये रुचितानेही भाग घेतला आणि हा तणाव वाढत गेला. तर हा तणाव नक्की काय होता, कशावरून वाद झाला ते पाहायला विसरू नका. आज संध्याकाळी 8 वाजता फक्त आपल्या कलर्स मराठी आणि जिओ हॉटस्टारवर.